आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. सध्या मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे ठाकरे बंधूंची युती होणार असल्याची चर्चा असतानाच दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांना आपल्याकडे आणण्यासाठी मोठा डाव मांडलाय. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होणार का हा प्रश्न अनेकांना पडलाय. दोन महिन्यांपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या संभाव्य युती संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे आणि असं असतानाच राज ठाकरेंनी सर्व राजकीय विश्लेषकांना पुन्हा एकदा बुचकळ्यात टाकलंय. दोन महिन्यांपूर्वी राज ठाकरेंनी साथ दिली, त्याला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. कार्यकर्त्यांच्या मनोमिलनाची तयारी झाली. संजय राऊतांनीही नरकातला स्वर्ग या पुस्तकाची प्रत राज ठाकरेंना पाठवली. या घडामोडी एका बाजूला सुरू असताना दुसरीकडे Raj Thackeray यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. दरम्यान राज ठाकरेंना आपल्या बाजूने घेण्यासाठी एकनाथ शिंदेकडूनही जोरदार हालचाली सुरू झाल्यात. महापालिका निवडणुकीसाठी आता एक प्रकारे Raj Thackeray यांचा ठाकरे आणि शिंदे यांच्याकडे चढाओढीचा प्रयत्न सुरू झालेला आहे. Raj Thackeray हे राजकारणात महत्त्वाचं ठरतायत, कारण अर्थातच मराठीचा मुद्दा, महापालिका निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये मराठी भाषकांसाठी सुद्धा शिंदे गट आणि ठाकरे गट तसंच फडणवीस यांच्यासाठी सुद्धा Raj Thackeray यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची युतीची ऑफर स्वीकारली जाते का की फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये झालेल्या चर्चेवरती काहीतरी महत्त्वाचा निर्णय समोर येतो की मग शिंदे हे Raj Thackeray यांना ज्या पद्धतीनं आमंत्रित करताय, डिनरचं आमंत्रण दिलेलं आहे, त्यावरनं यांची काही खास युती होतीये का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सध्या राजकारणात Raj Thackeray हे हवे हवेसे झालेले आहेत आणि अर्थातच त्याचं मुख्य कारण आहे मराठी. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. भाऊ एकत्र आल्यामुळे परिणाम काय साधू शकतो, तर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच वैचारिक प्रवाहातले आणि एकाच कुटुंबातनं पुढे आलेले. दोघांचा राजकीय प्रवास वेगळ्या वाटांनी गेला. महापालिका निवडणुकीआधी ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतांच्या एकीकरणास मोठा हातभार लागेल. मुंबई, ठाणे, नाशिकमध्ये युतीचा परिणाम दिसू शकतो. तर ठाकरे बंधूंची युती झाल्यास बाळासाहेबांना मानणाऱ्या जुन्या शिवसैनिकांसाठी सुद्धा हा भावनिक क्षण असेल. एका बाजूला राज ठाकरेंचा आक्रमक पवित्रा, गर्दी जमवण्याची ताकद, दुसरीकडे उद्धव ठाकरेंची संयमी भूमिका आणि यातून मराठी मतांना एकत्र करण्यात त्यांना यश येऊ शकतं.
या संदर्भात बोलण्यासाठी सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, या वेगवेगळ्या शक्यतांमध्ये नेमकी Raj Thackeray भूमिका काय असणार हे मात्र कालच्या त्यांच्या बोलण्यावरनं काही समजू शकलेलं नाहीये. हिंदी सक्तीवरनं त्यांनी भाष्य केलेलं होतं, मात्र काय असणार आहे पुढची वाटचाल, कशा पद्धतीनं हे सगळेच पक्ष त्यांना आपल्या जवळ करण्याचा प्रयत्न करतायत?
प्रज्ञा, Raj Thackeray हे असं एक सध्याचं व्यक्तिमत्व आहे की त्या जसं एक चुंबक असताना त्याच्या आसपास कुठलंही लोह आलं तर त्याकडे ते आकर्षित होतं. जर असं असेल तर मग Raj Thackeray हे चुंबक आहेत आता सद्यस्थितीत आणि मग आसपास जे पक्ष गोंगावत आहेत त्यांच्या, Raj Thackeray काही जणांनी त्यांच्यासोबत यावं यासाठी आहे, तर काही जणांनी त्यांच्यासोबत जरी नसले तरी आपला मित्र जो शत्रू पक्ष आहे त्याच्याकडे जाऊ नये यासाठीची खबरदारी दिसून येते. यातनंच Raj Thackeray वलय आणि त्यांच्या असणाऱ्या करिश्माविषयीचं महत्त्व समजून येतं. Raj Thackeray राजकीय सध्या सध्या परिस्थिती जर पाहिली तर एकही खासदार नाही या, एकही आमदार नाही या आणि एक जो नगरसेवक होता तो देखील गेलेला आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी जो वेगवेगळ्या भागातून निवडून येतो मोठ्या स्वरूपामध्ये मुंबईसारख्या महापालिकेमध्ये, तर ते असं त्यांच्याकडे काहीच नाही या. पण तरी देखील Raj Thackeray यांचं मराठी माणसावर असणारं गारूड हे नाकारता येत नाही या. आणि प्रत्येक राजकीय पक्षाला Raj Thackeray किंमत जी आहे ती किती आहे हे चांगलंच माहिती आहे. यामुळेच Raj Thackeray सुद्धा स्वतःची किंमत वाढवत आहेत की काय असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार. आपणास माहीत आहे की Raj Thackeray यांनी पहिल्यांदा ज्यावेळेस मनसेची स्थापना केली त्यानंतर Raj Thackeray जवळपास मुंबईसारख्या महापालिकेमध्ये सत्तावीस नगरसेवक होते, अकरा आमदार त्यांचे निवडून आले होते, अकरापेक्षा जास्त वेगवेगळ्या माध्यमातून. आणि तसं जर पाहिलं तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज त्यांच्याकडे शून्य आहे, पण तरी देखील Raj Thackeray वलय तितकंच आहे. प्रामुख्याने जर पुढच्या आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या आहेत त्या महापालिका निवडणुका आहेत आणि या महापालिकेच्या निवडणुकीत एम एम आर रिजनमध्ये मनसेचं जे स्थानिक पातळीवर प्रत्येक वॉर्डात काही ना काहीतरी मतांचं अस्तित्व आहे हे नाकारता येत नाही. या आपणास माहित आहे की विधानसभेची निवडणूकच महाराष्ट्रामध्ये इतकी चुरशीची झाली होती की अनेक भागांमध्ये काही आमदार हे अवघे हजार मतांच्या फरकाने जिंकून आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये नगरसेवकांची निवडणूक ही जर दुरंगी, तिरंगी, चौरंगी होत असेल तर मात्र स्पर्धा ही टोकाची होणार आहे. यामुळे ज्या ज्या भागामध्ये एखादे नगरसेवक जिंकून आले तर ते जवळपास शंभरच्या पाचशेच्या मतांनी आले तर फार आश्चर्य वाटू नये अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये अशा परिस्थितीमध्ये जर आत्ता महायुती जर गणित जर एका बाजूने पाहिली तर एका बाजूला भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदेंची जी आहे ती एकत्रित आहे. अजित पवारांच्या पक्षाचं अस्तित्व तसं म्हणलं तर मुंबई किंवा मुंबईच्या आसपास परिक्षेत्रामध्ये तितकंसं नाही आहे. त्यामुळे अजित पवारांचा विचार जर मुंबईच्या परिक्षेत्रापुरता करायचा म्हटलं तर फारसा नाही आहे. पण जर Raj Thackeray हे महायुतीबरोबर येतात तर उन्नीस बीस काय होईल हे पुढचं गणित आहे. पण Raj Thackeray जर महायुतीबरोबर न येता दोन ठाकरे एकत्रित येतात, हे जर जर तरचं राजकारण असेल तर मात्र त्याचा फटका कुठे ना कुठेतरी महायुतीला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपाच्या राज्यातल्या नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीसांना हे चांगलंच माहीत आहे. यामुळेच देवेंद्र फडणवीसांची Raj Thackeray ंची भेट ही काही दिवसांपूर्वी एका मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली. अर्थात याला कारणं देण्यात आली की हिंदीचं सक्तीकरणाच्या संदर्भामध्ये जो शासकीय आदेश आहे त्या संदर्भात भेट आहे, मुंबईतल्या काही विकास च्या दृष्टिकोनातनं काही ही भेट आहे, अशी वेगवेगळी कारणं समोर आली. यातली कारणांची सत्यता ही फक्त Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांनाच नेमकी माहिती आहे. पण उघड पद्धतीने दोन दिवसापूर्वी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, ज्यावेळेस हिंदीच्या भाषेच्या संदर्भामध्ये Raj Thackeray ंनी भूमिका मांडली आणि त्यांनी सांगितलं की माझी ज्यावेळेस भेट झाली याच्या संदर्भात चर्चा केली होती आणि त्यांना हा विषय समजून सांगितला होता. अर्थात या भेटीच्या दरम्यानच फक्त सहजासहजी ही भेट नाही झाली, तर कोणतेही राजकीय नेते भेटले तर कुठले ना कुठले तरी पुढचे भविष्यातले राजकीय गणितांची एक ठराविक मांडणी करावी लागते किंवा ती मांडणी होती असे संकेत द्यावे लागतात. त्याचा फायदा तोटा ह्याची वेगवेगळी कारणं शोधता येतील, पण हे सुद्धा करण्यात आलं. याचं कारण आहे की एका बाजूला त्याचवेळी दोन ठाकरे एकत्रित येतील अशी वारंवार जोरदार चर्चा सुरू होती. Uddhav Thackeray खुल्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये जे मराठी माणसाच्या मनामध्ये आहे, जे लोकांच्या मनामध्ये आहे तसंच होईल अशा स्वरूपाचे संकेत दिले. काल शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे. वास्तविकतेत अशा वर्धापनाच्या दिवशी Uddhav Thackeray ंचं टार्गेट हे सर्वाधिक युती म्हणून जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस भाजप आणि एकनाथ शिंदे हवं होतं. पण हे सगळं टीका करत असताना त्यांनी मनसेसाठी साथ देत असल्याचं आवर्जून सांगितलं. हे दुर्लक्षित करता येणार नाही. या त्याचवेळी जर त्याच्या Uddhav Thackeray ंच्या प्रतिक्रियेला जर दुसरी प्रतिक्रिया मनसेची आज जर पाहिली तर संदीप देशपांडेंसारखे नेते असंच वावगं बोलणार नाहीत. त्यांनी स्वतः त्यांच्या पक्षश्रेष्ठी Raj Thackeray ंना विचारल्याशिवाय इतक्या मोठ्या विषयावर जे राजकीय आता सगळ्यात मोठी घडामोड म्हणता येईल अशा संदर्भात भाष्य करताना मात्र स्पष्ट म्हटलं आहे की युती करायची का नाही, दोन ठाकरे येतील का नाही याबाबत आत्ता बोलण्यापेक्षा मराठी माणसांनी एकत्रित येणं हे महत्त्वाचं आहे. याचा अर्थ मनसे मराठी माणसाचा विचार पहिल्यांदा प्रामुख्याने करत आहे आणि जर असं असेल तर मग मराठी आणि हिंदुत्व हे मनसेचं Uddhav Thackeray ंना मान्य आहे का? गेल्या काही दिवसांमध्ये Uddhav Thackeray ंची जी भूमिका आहे त्या संदर्भात मग प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कदाचित मनसेला हेच साध्य करायचं आहे असं म्हटलं जातं. आता तिसरा मुद्दा राहतो एकनाथ शिंदेंच्या यातले डावपेच. कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदे हे स्वतः उदय सामंतांच्या माध्यमातून संवाद करतायत. उदय सामंत अतिशय एक सोबर चेहरा आहे. संवाद करण्यासाठी कोणतेही इतर विषय पुढे मागे करायचे असतील तर त्या दृष्टिकोनातनं एक मीडिएटरच्या माध्यमातून ते भूमिका निभावताना दिसत आहेत. यामुळेच वारंवार शि-, शिवतीर्थ इथे उदय सामंत कोणताही आडतीड न घेता जातात, खुल्या पद्धतीने भूमिका मांडताना दिसत आहेत बाहेर आल्यावर सुद्धा. याचा अर्थ जर भाजप मुंबई महापालिकेमध्ये स्वतंत्र निवडणूक लढवू इच्छित असेल तर अशा वेळेस एकनाथ शिंदेंना स्वतःला एक मित्रपक्ष हवा आहे आणि त्याच्यामध्ये जर मनसेसारखा मराठी चेहरा, ठाकरे, Raj Thackeray वलय असणारा नेता जर एकनाथ शिंदेंबरोबर असेल तर एकनाथ शिंदेंची सु-, साठी सुद्धा मुंबईमध्ये जमेची बाजू आहे. दोन दिवसापासून ज्या आपल्याकडे प्रतिक्रिया दिल्या शंभूराजे असतील किंवा प्र-, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव असतील यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत यावरून स्पष्ट दिसून येतं की कुठल्याही परिस्थितीत एकनाथ शिंदेंना आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत विशेषतः मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये स्वतःचं सर्वाधिक अस्तित्व दाखवायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये उबाठापेक्षा आपण सरस आहोत. म्हणजे यापूर्वी जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा युतीमध्ये एकनाथ शिंदेंच्या पार्टीचा परफॉर्मन्स चांगला आहे हे नाकारता येणार नाही. या दुसरीकडे एकनाथ शिंदेकडे आलेले आमदार हे सुद्धा मोठ्या संख्येने आहेत युतीमधले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंचं अस्तित्व काय होईल अशा स्वरूपाचा प्रश्न ज्यावेळेस उभारला जात होता, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे खासदार जास्त आले होते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, अशा वेळेस सुद्धा एकनाथ शिंदेंनी केलेला परफॉर्मन्स आणि आत्ता देत असलेले उद्धव ठाकरेंना ते प्रत्युत्तर हे फार मोठं मानावं लागणार आहे. यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा Raj Thackeray जर यदा कदाचित भाजप त्यांच्यासोबत राहत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुंबईसारख्या महापालिका निवडणुकीपुरतं जर आपण विचार केला तर अशा वेळेस पर्यायी व्यवस्था म्हणून Raj Thackeray आपल्याबरोबर येऊ शकतात का याचा सुद्धा विचार करतायत. एकंदरीतच जर पाहिलं ह्या सगळ्या राजकीय गणितांवरनं तर कुठे ना कुठेतरी महायुतीची लोकं Raj Thackeray स्वतःबरोबर राहिले तरी हरकत आहे का नाही, आणि जर ते राहत नाहीत तर किमान ते ठाकरेंबरोबर नसावेत यासाठी सुद्धा खबरदारी घेताना दिसत आहेत.
नक्कीच
दुस एक यातला सगळ्यात इंटरेस्टिंग एक फॅक्टर असं म्हणावं लागेल की Uddhav Thackeray सुद्धा फक्त सहानुभूती तयार करू पाहतायत का? जर भविष्यामध्ये दोन ठाकरे एकत्रित येत नाहीत तर किमान उद्धव ठाकरेंना एक क्लेम करायला राहील की मी वारंवार संवाद देत साथ देत होतो पण मला प्रतिसाद मिळाला नाही या आणि मराठी माणसासाठी मी येऊ पाहत होतो प एकत्रित पण ते आलेले नाही आहेत.
नक्की बरोबर,
याचा अर्थ कुठेतरी सिंपती क्रिएट करण्याचा, सहानुभूती क्रिएट करण्याचा प्रयत्न आत्तापासूनच उद्धव ठाकरे करू पाहतायत.
नक्कीच नक्कीच सागर, हा अगदी हाच महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपण जाणार आहोत.
शिवसेना उद्धव ठाकरेंचं राजकारण गेल्या
सध्या आपल्या सोबत देशपांडे सर सुद्धा आहेत, थेट त्यांच्याकडे जाणार आहोत. सर, मुळात या संपूर्ण आतापर्यंत घडलेल्या घटनांमध्ये Raj Thackeray ंची भूमिका अतिशय कळीची असणार आहे, पण एकंदरीतच त्यांची जी काही भूमिका आहे ती उद्धव ठाकरेंसोबत जाण्याची फारशी दिसत नाहीये, ते अनुकूल दिसत आहेत ते महायुतीसाठी. तुमचं काय नेमकं मत?
एक निश्चित आहे की Raj Thackeray यांनी आज जरी साध प्रतिसाद या सगळ्या गोष्टींचा संदर्भात एक सकारात्मक भूमिका आहे असं दाखवलं असलं तरी हे सगळं करणं सोपं नाहीये हे त्यांच्याही लक्षात येत आहे. एक लक्षात घ्या की पूर्वी शिवसेना भाजपाची अनेक वर्ष मुंबईमध्ये युती होती, महाराष्ट्रात होती, त्यावेळेस त्यांचं जे जागा वाटपाचं जे सूत्र होतं ते सोपं होतं, कारण त्या दोघांचाही जनाधार जो होता तो वेगवेगळ्या वर्गामध्ये होता. मुख्यतः इथे मनसे आणि Uddhav Thackeray यांचा जनाधार असलेले जे साधारणतः प्रभाग मतदारसंघ आहेत ते बरेचसे समान आहेत. दुसरी बाब, हा फक्त काही फक्त म्हणजे दोन पक्षांमधल्या युतीचा संबंध नाही, तर राजकीय वारसदारीच्या वादावरण वेगळ्या झालेल्या या दोन भावांच्या दोन पक्षांच्या एकत्र येण्याचा विषय तो एवढा सोपा असणार नाही. दुसरं, Raj Thackeray कशासाठी हवेत? जर समजा उद्या जर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर मतांची गणित आपण जर कागदावर मांडली तर काय फार फरक पडत नाही, पण त्याचा जो एक परिणाम होणार आहे, कारण राजकारण शेवटी परसेप्शनचा खेळ असतो आणि आज शिवसेनेला विधानसभेत जो मोठा धक्का बसलाय, पक्षात फूट पडली, पक्षाकडे चिन्ह नाही, पक्षाकडे नाव नाहीये आणि मुंबई महापालिका गेली हातातनं, तर पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल उद्धव ठाकरेंसमोर.
हम्म
अशा वेळी पक्षामध्ये एक जे निराशा निराशा आहे, आउटगोईंग मोठ्या प्रमाणात चाललंय, अशा वेळी जर Raj Thackeray आपल्या सोबत आले तर एक मोठी ताकद उभी राहील आणि या याच्यामुळे पक्षाचं कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढेल, त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल. Raj Thackeray यांच्या बाबतीत सांगायचं तर दोन हजार नऊच्या निवडणुकीचा त्यांचा जो परफॉर्मन्स होता तो आलेख आता खाली खाली जात गेलाय आणि सहा टक्के मतं घेणारा महाराष्ट्रातला हा पक्ष आता दीड दोन टक्क्यावर येऊन पोहोचलेला आहे. या पक्षाच्या भवितव्याबद्दल त्यांच्या पक्षातल्याच लोकांना नेहमी शंका येते, परंतु काही नेते असे असतात, म्हणजे तुम्हाला मी उदाहरण शरद पवारांचं देतो, लोकसभेत जरी त्यांचे सहा आणि आठ खासदार जरी होते तरी शरद पवार यांच्या नेतृत्वामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला नेहमीच युपीए मध्ये पूर्वीच्या आणि आत्ताच्या इंडिया आघाडीमध्ये कायम एक महत्व राहिलेले आहे. तसंच जरी Raj Thackeray नगरसेवक आमदार कमी असले तरी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आणि त्यांचे राजकारणात जे काही मला वाटतं की गणित बिघडवण्याची क्षमता, या दोन्ही गोष्टीमुळे ते आपल्या बरोबर असावेत असं सगळ्यांचा प्रयत्न असतात. तिसरी बाब याच्यातली महत्वाची म्हणजे की ही निवडणूक जी आहे येणारी ती निवडणूक उद्धव ठाकरेंच्या प्रचाराचा किंवा विरोधकांच्या प्रचाराचा एकूण जर सूर बघितला तर भाजपा महाराष्ट्राचं आणि मुंबईचं महत्व कमी करत आहे, गुजरातच्या हितासाठी महाराष्ट्रासाठी तडजोड केली जाते, हाच साधारणतः सगळ्या प्रचाराचा केंद्रबिंदू असणार आहे. अशा वेळी एकदम मराठींच्या बाबतीत किंवा महाराष्ट्राच्या बाबतीत अत्यंत कडवी भूमिका घेणारे Raj Thackeray जर आपल्या सोबत असतील तर या प्रचाराला प्रत्युत्तर द्यायला त्याचा उपयोग होईल आणि आम्ही ठाकरे विरोधात नाही किंवा ठाकरेंच्या ब्रँड ठाकरे विरोधात नाही हे दाखवण्याची संधी भाजपाला मिळेल. त्यामुळे त्यांच्यामुळे किती मतं येतील यापेक्षा परसेप्शन कसं बदलेल या दृष्टीने मला वाटतं भाजपाचा सर्वाधिक प्रयत्न आहे. आता Raj Thackeray स्वतः काय करणार, तर Raj Thackeray यांच्या पुढे आज काही फार मोठे पर्याय नाही आहेत. पण असं असतं ना की जेव्हा तुमच्याकडे गमावण्यासारखं काही नसतं अशा वेळेस माणसं धोका अधिक पत्करतात, जो धोका Uddhav Thackeray नाही पत्करू शकत. या परिस्थितीमध्ये मला वाटतं की Raj Thackeray आपल्या जास्तीत जास्त सत्तेतला जागांचा वाटा मिळावा, कारण असं आहे की उद्या त्यांचे दहा बारा जर नगरसेवक आले तर ते उद्या कोण कुठलाही पक्ष गिळंकृत करेल. मागच्या वेळेस सात निवडून आले, सहा उद्धव ठाकरेंनी पळवले, यावेळेसही एकत्र लढून नंतर तेच होणार नाही याची काळजी घेण्यासाठी पुढची महापालिका किंवा पुढच्या महापालिकेतली सत्ता ही आपल्याशिवाय बसणार नाही, एवढ्या जागा किमान आपण या कोणी लढवल्या पाहिजेत अशी भूमिका घेऊन एक ताकद उभी करण्याचा त्यांचा निश्चितपणे प्रयत्न राहील. कारण त्यांना माहिती आहे की आज आपल्याला सोबत घेण्यासाठी जी स्पर्धा चालू आहे त्याच्यामुळे आपल्या आत्ता भांडवल काही नसलं तरी आपल्याकडे बार्गेनिंग पॉवर जी आहे ती आत्ता निश्चित आहे आणि त्या दृष्टीने मला वाटतं ते प्रयत्न करतील. आणि मला वाटतं हाच त्या दोन ठाकरेंच्या एकत्र येण्यामधला अडथळा असणार आहे. कारण जागा वाटप हे अतिशय आता त्याग किती करायचा आणि गणा गमावण्यासारखं कोणाकडे किती अधिक आहे त्या दृष्टीने आघाडी किंवा युती असते. राजकारणात तुम्हाला समोरच्या पक्षाच्या ताकदीवर नाही तर आपल्या गरजेवर त्याची किंमत द्यावी लागते आणि ते Raj Thackeray बरोबर ओळखून असल्यामुळे ते आज तरी सकारात्मक आहे एवढ्या पलीकडे जात नाही. दुसरी आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे या सगळी आवाहनं असतील, साद असेल, प्रतिसाद असेल, टाळी असेल, काहीही म्हणा, हे सगळं प्रसार माध्यमांमध्ये सुरू आहे. जी बोलणी सुरू व्हायला पाहिजेत, कारण बोलणी काही एका दिवसात होत नसतात, ती आधी प्राथमिक पातळीवर होतात, त्याच्यातून काही निष्पन्न होत असेल तर मग ती वरच्या पातळीवर त्याची चर्चा होते, पण अजून त्याची सुरुवातच कोणी केलेली नाही, होणार नाही तोपर्यंत मला वाटतं की त्या त्याला ते क्रिस्टलाइज ज्याला म्हणतो आपण ते होऊ शकणार नाही. पण एक निश्चित आहे की आता महाराष्ट्रातल्या राजकारणामधली समीकरणं घडण्याचा बिघडण्याचा जो आहे काळ तो आता हा या महिनाभरात असेल, कारण निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला चार महिन्यात घ्यायच्या आहेत आणि दिवाळीच्या आगेमागे या निवडणुका होतील. आणि भाजपाने असंख्य प्रयत्न करून दिल्लीत आपचा पराभव केला, कारण देशाचं सरकार असताना दिल्लीच्या राजधानीत आपलं सरकार नाही, दिल्ली राज्यात आपलं सरकार नाही, तिथे आप सत्तेत आहे. त्यासाठी तिथे सरकार आणण्यासाठी त्यांनी अत्यंत खडतर परिश्रम घेतले गेले, पंधरा वर्ष खूप प्रयत्न केले. महाराष्ट्राची म्हणजे देशाची आर्थिक राजधानी मुंबई आपल्या ताब्यात असावी यात हाही त्यांचं खूप वर्षांचं स्वप्न आहे आणि मला वाटतं की त्या दृष्टीने या निवडणुकीमध्ये ते सर्वस्व पणाला लावतील. अशा वेळी Raj Thackeray यांना आपल्या सोबत घेण्याचा त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असणार आहे.
अगदी. अभय सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वच पक्षांसंदर्भात सांगितलं, शिवाय स्वतः Raj Thackeray काय भूमिका घेऊ शकतात हे सांगितलं, मात्र मुळात जे विषय बोलण्यासाठी दिले जात आहेत ते महायुतीकडनं अर्थात भाजपकडनं दिले जात आहेत. हिंदीसारखा विषय घेतलेला आहे आणि या विषयाच्याच अनुषंगानं रान पेटवण्यासाठी मनसे सज्ज झाली आहे. अशा अवस्थेमध्ये मनसेची एक नैतिक भूमिका कशा पद्धतीची असू शकते, असायला हवी आणि विरोधकांचं सुद्धा कारण Raj Thackeray ंवरती तेवढंच लक्ष असणार आहे.
नाही, निश्चितपणे हिंदीच्या बाबतीत तर स्वतः Uddhav Thackeray काल स्पष्ट केलं की हिंदीची सक्ती आम्ही करू देणार नाही, कशी करतात बघतो. म्हणजे Raj Thackeray आणि त्यांच्या भूमिकेमध्ये काही फार फरक नाही.
हम्म
आता Raj Thackeray यांची हिंदुत्वाची जी भूमिका आहे आणि Uddhav Thackeray यांची हिंदुत्वाची भूमिका यामध्ये तफावत आहे. कारण दोन हजार एकोणीस पासून जो Uddhav Thackeray ंच्या राजकारणाचा बाज बदललाय त्याच्यामुळे स्वाभाविकच त्यांना एक नवीन मतदार त्यांच्या समोर सोबत आलेला आहे. आणि Raj Thackeray यांच्याबरोबर युती करताना तो मतदार गमावा लागणार नाही आपल्याला, कारण आत्ताच विधानसभेत जे काही तुटपुंज यश मिळालं किंवा लोकसभेत त्यांना जे बऱ्यापैकी यश मिळालं त्याच्यामध्ये शिवसेनेच्या परंपरागत मतदारांपेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेल्यामुळे जोडला गेलेला जो मतदार होता किंवा भाजपा विरोधात संघर्षाची भूमिका घेतल्यामुळे जो नवीन मतदार आला होता तो मतदार आपल्याबरोबर कायम राहील.
हम्म
आणि त्याच वेळी आता हिंदुत्वाच्या बाबतीत अधिक आक्रमक बोलणाऱ्या Raj Thackeray यांच्या निमित्ताने मराठी मतांचं एक संघटित व्हावं ते मत या दृष्टीने प्रयत्न करण्याची एक मोठी कसरत त्यांना करावी लागणार आहे.
हम्म
आणि हे करताना म्हणजे काय म्हणतो आपण की दो, दोन्ही डगरीवर पाय ठेवताना कपाळ मोक्ष होणार नाही ही मला वाटतं की सगळ्यात मोठी कसरत त्यांना करावी लागणार आहे.
हम्म हम्म
पण आजच्या मितीला जर सांगायचं झालं तर सागरनी जो शेवटचा मुद्दा उपस्थित केला की जर युती उद्या झाली नाही, मराठी माणसांनी एकत्र येऊन लढावं ही निवडणूक, अशी जी सार्वत्रिक भावना दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, तसं जर झालं नाही तर त्याला आम्ही जबाबदार नाही हे दाखवण्याचा पण एक निश्चितपणे याच्यामध्ये प्रयत्न असणार आहे.
हम्म हो नक्कीच. मी सागरकडे जाते. सागर, मुळातच भाजपची जी भूमिका आहे किंवा ज्या पद्धतीनं Raj Thackeray हवे हवेसे वाटतायत ते खरंच हवे हवेसे आहेत की आपला हिंदी जो पट्टा आहे तो शाबूत ठेवायचा आहे आणि इकडे मराठी पट्टा शाबूत ठेवण्यासाठीचे हे व्यवस्थित प्री प्लॅन प्रयत्न आहेत असं म्हणायचं?
मनसेला सोबत घ्यावं यावरनं दोन मतप्रवाह भाजपमध्ये आधीही होते आणि आत्ताही आहेत.
हम्म
याचं प्रमुख कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाची अडचण Raj Thackeray ंची सोबत घेतल्याने होते ते म्हणजे हिंदी भाषिक जो वर्ग भाजपाचा हक्काचा मुंबईमध्ये झालेला आहे किंवा एम एम आर रिजनमध्ये झालेला आहे तो फार त्यांच्या भाजपाच्या फायद्याचा आहे. पण अशा वेळेस Raj Thackeray सोबत येत आहेत तर ती एक मोठी अडचण होईल. पण अखंड हिंदुत्व जी ही भूमिका आहे ती जशी बाळासाहेब ठाकरेंनी पहिल्यांदा राजकारण ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस मराठी अस्मिता, मराठी माणूस असं जर घेतलं, पण हटाव लुंग बजाव पुंगी हटाव लुंगी अशा स्वरूपाचा एक स्टँड त्यांचा होता.
हम्म
कालांतराने तो हळूहळू बदलत, म्हणजे मुंबईच्या विशेषतः ब्लास्ट जे झाले आणि त्यानंतरनं हिंदुत्व आणि हा स्टँड ज्यावेळेस बाळासाहेबांचा आला आणि त्याच्यातनं युतीची निर्मिती झाली असं म्हटलं तर मग नंतरनं कालांतराने हे सगळे गणितं शिवसेना आणि भाजप एकत्रित होते. पण आत्ता जर पाहिलं तर Raj Thackeray ंची भूमिका अनेक वेळा अमराठी लोकांच्या विरोधात प्रचंड आक्रमक राहते आणि ती भाजपासाठी कुठे ना कुठेतरी अडचणीची आहे. त्यामुळे सोबत किती असावेत याविषयीपेक्षा ते कुणाबरोबर नसावेत याच्यामध्ये भाजपाला अधिक रस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जर ठाकरे दोन एकत्रित येत आहेत तर एक गोष्ट मान्य करावी लागेल की मुंबईमध्ये मराठी मतदारामध्ये आणि विशेषतः कोकणी मराठी मतदार जो आहे त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंविषयीची सहानुभूती आहे, ती कितीही भाजपाने प्रयत्न केली तर त्यांच्या बाजूने फारशी वळताना दिसत नाही आहे.
हम्म हम्म
याच्यामुळेच इतके मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रातलं सरकार होतं, राज्यामध्ये सरकार होतं, तरीसुद्धा ठाकरेंचं अस्तित्व किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं अस्तित्व मुंबईत आत्तापर्यंत तरी आहे, टिकवलेलं आहे. आता त्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंसमोर सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे ते मुंबई महापालिका जिंकण्यासाठी फक्त मतांची जी टक्केवारी जर विचारात घेतली तर मराठी मतांवर मुंबई महापालिका जिंकेल का, तर आत्ता स्पष्ट सांगायला हवंय तितकीशी मराठी मतं नाही आहेत की पूर्ण महापालिका मराठी मतांवर जिंकावी.
बरोबर. हम्म
यामुळे Uddhav Thackeray यांची जी आता अभय सरांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विचारधाराची जी मतं आहेत ती स्वतःच्या पारड्यामध्ये मिळाल्याने कुठे ना कुठेतरी विशेषतः अल्पसंख्याक समुदाय, मुस्लिम समुदायाची मतं हे उद्धव ठाकरेंच्या बाजूने सर्वाधिक राहत आहेत.
हम्म हम्म
आता जर उद्धव ठाकरेंबरोबर Raj Thackeray येत आहेत तर मग त्याचं काय होणार आहे हाही मुद्दा उपस्थित राहील. जर मनसे अट टाकत असेल की काँग्रेसचं काय करायचं आहे, अशा अनेक अडचणी उद्धव ठाकरेंसमोर सुद्धा येणार आहेत. आणि हे वेगवेगळे पुढचे जर तरची गणितं आहेत.
हम्म
आणि जसं अभय सरांनी आता सांगितलं की मुळात कोणतीही युती चर्चा करायची असेल तर ती ओपन प्लॅटफॉर्मपेक्षा, खुल्या पद्धतीने सांगण्यापेक्षा ती गुप्त पद्धतीने स्टॅटिस्टिक्स लेवलला, वॉर्ड लेवलला केली जाते. आणि खरंच तशी चर्चा सुरू आहे का, तर आस्था तुर्तास तरी अशी चर्चा दिसत नाही या जी आपल्याला माहिती मिळते आतले इंटरनल नेते आपल्याला ज्यावेळेस आपल्याशी संवाद करत असतात अशा वेळेस.
हम्म
त्यामुळे फक्त ही चर्चा उघड पद्धतीने जर होत असेल तर मग ही सिंपती क्रिएट करण्याचा एक भाग आहे का, किंवा एक पाऊल उघड पद्धतीने सांगितल्यानंतर मनामध्ये कुठेतरी आडतेड जो असतो तो कमी होण्याचा प्रयत्न असतो, तोही करण्याचा प्रयत्न आहे का. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर दोन दिवसापूर्वी ज्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मातोश्री येथे बंगल्यावर बैठक घेतली नगरसेवकांची, त्यांच्या नगरसेवक विद्यमान आणि माजी नगरसेवकांची, त्यावेळेस सुद्धा त्यांनी हा प्रश्न विचारला असं समजतं की मनसेला सोबत घ्यावं का, ते सुद्धा त्यांच्या केडरला काय वाटतंय ह्याचे फीडबॅक घेत आहेत.
हम्म हम्म
राजकारणामध्ये म्हणतो आपण एक लिटमस टेस्ट असते सारखी असते की एखादे वाक्य टाकायचं असताना त्याचे रिएक्शन काय येत आहेत आपल्या केडरमधनं, आपल्या विरोधकांकडनं, आपल्या मित्रपक्षांकडनं, हे देखील चाचपणी दोन्ही बाजूने करताना दिसून येत आहेत.
हम्म.
पण एक स्पष्ट आहे, मनसेमधील एका मोठ्या नेत्यांनी आपल्याला आत्ता जी माहिती दिली त्यानुसार Raj Thackeray यांचं किंवा त्यांच्या आसपासच्या कुटुंबियांचं सगळ्यांचं महत्त्वाचं आत्ता भूमिका आहे की उघड पद्धतीने बोलण्यापेक्षा संवाद करायचा आहे तर तशा स्वरूपामध्ये पुढे जाणं गरजेचं आहे आणि असं आत्ता तरी होताना दिसत नाही आहे. फक्त वातावरण निर्मिती आहे, वातावरण निर्मितीचा फायदा कोणत्या बाजूने होणार आहे ते पुढच्या काळामध्ये कळेल.
नक्कीच. हम्म हम्म.
तुर्तास तरी साथ प्रतिसादाचे खेळ जे सुरू आहेत ते होताना दिसून येत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच वारे ज्या दिशेनं वाहतील त्या दिशेनं अर्थातच मतप्रवाह जाईल हे मात्र नक्की आहे. तुर्तास धन्यवाद अभय सर आणि सागर या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी, माहितीसाठी.